किल्ल्याचे प्रवेशद्वार, मजबूत तटबंदी. किल्ल्याच्या प्रवेशद्वारातनं एंट्री केली आहे. किल्ल्यावर आल्या आल्या मंदिर लागते. किल्ल्यावर किल्ल्यावरचे जे मेन कमान, किल्ल्यावरनं दिसणारा परिसर आणि समोर मंदिर. किल्ल्याची तटबंदी, तटबंदीवर केलेलं काम. आधीच्या मानाने किल्ला हा खूप डेव्हलप केलेला आहे. आधी खाली रस्ते सुद्धा व्यवस्थित नव्हते, ते रस्ते सुद्धा केलेले आहे.
किल्ल्याच्या मध्ये एक विहीर आहे आणि याला गार्डनचं रूप देण्यात आलं आहे. शहराच्या जवळ असल्यामुळे लोकांची वर्दळी तर खूप असते, त्यामुळे पण छान एकदम किल्ला ठेवलेला आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरून आपण फिरत आहोत. किल्ल्याच्या तटबंदीवरनं दिसणारा बाहेरचा प्रदेश खूप सुंदर दिसतो. मंदिर,
आणि बाकी अदर ठिकाण म्हणजे बाहेरून दिसू नये की असं कॉन्क्रीटीकरण झालं, अशा प्रकारे बांधकाम केलं आहे. खूप छान. बाकी लागेल दगडपर्यंत.
हळदीचे झाड उन्मळून पडलेले आहे किल्ल्यावर. आता ते झाड एक आठवण म्हणून ठेवले आहे. किल्ल्यावरची ही विहीर, ज्या सध्या काही असे पाणी नाही आहे. असं मंदिर किल्ल्यावरील खूप सुंदर रित्या जतन करण्यात आले आहे. आता तुम्हाला दाखवतो किल्ल्याचं मुख्य आकर्षण, ज्याच्यासाठी लोक खूप आवर्जून येतात. किल्ल्याच्या मध्यभागी असं पुरातन बांधकाम आहे आणि एक छोटीसं विहीर टाईप एक आहे. हे असं विहीर आहे. असे इथपर्यंतच पायऱ्या आहेत.
किल्ल्यावर बागेचं सुशोभीकरण केलेलं आहे. किल्ल्यावरची ही शेवटची तटबंदी. छोटंसं एक तळ दिसतं आपल्याला आणि असा सुंदर नजारा किल्ल्यावरून दिसणारा. छोटंसं एक मंदिर आहे शेवटच्या बुरुजापाशी. या टाईप.
स्टार्ट.
हम्म आता किल्ला बघून झालाय, पण किल्ल्यावरचं मुख्य आकर्षण तुम्हाला दाखवायचं राहिलंय की जे सर्व शिवप्रेमीसाठी आनंदाचं महत्वाचं आहे. या दाखवतो. हे आहे मुख्य आकर्षण, महाराजाची मूर्ती, जे किल्ल्यावर सर्वात जास्त मुख्य आकर्षण, सर्वात जास्त यासाठी गर्दी होती. आणि हे बघितल्यावर मनाला जो आनंद झालाय तो व्यक्त करू शकत नाही. तुम्ही यावा, किल्ला बघावा.
किती फुटाची मूर्ती आहे
अं, सांगू शकत नाही पण मी करेल. आणि आवडलं व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तरी?
जय शिवराय.